Vaishali Darekar जोडल्या गेलेल्या आहेत. दरेकरजी, सध्या डोंबिवली एमआयडीसी मध्ये भीषण असा स्फोट झालेला आहे, कदाचित जीवितहानी सुद्धा झाली असू शकते. कशा पद्धतीने पाहता या घटनेकडे?
नाही, हे फारच भयानक की याच्या अगोदर देखील असा स्फोट झाला होता आणि अनेक ठिकाणच्या घरच्या काचा सुद्धा त्या स्फोटाने फुटल्या होत्या. मला वाटतं हा स्फोट देखील तसाच आहे, कारण बऱ्याच अंतरावरच्या घरच्यांमध्ये धक्के पोहोचलेले आहेत असा आम्हाला रिपोर्ट आलेला आहे की खूप जण घाबरले की कसला स्फोट झाला. आणि आता मला असं वाटतं की कंपन्यांनी जी काळजी घ्यायला पाहिजे ती घेतली जात नसावी, कारण जर असा जर स्फोट होतोय आणि ही आग जर पसरत चालली आहे, अनेक आजूबाजूच्या ठिकाणी जर स्फोट होत असेल तर हे निश्चित भयावह आहे आणि ह्याची काळजी मला वाटतं घ्यायला पाहिजे.
दरेकरजी, तुम्ही स्वतः त्या ठिकाणी जाणार आहात का? काही माहिती घेतली आहे का तुम्ही?
नाही, मी आता तिथे पोहोचणार आहे, कारण मी ॲट प्रेझेंट बाहेर आहे, शहरामध्ये नाही आहे, तिथे नाही आहे, मी कार्यक्रमानिमित्त बाहेर आले होते. तर आता मी तिथे थोड्या वेळातच पोहोचल्यानंतर मला पूर्ण माहिती मिळेल की काय नक्की झालं होतं.
दरेकरजी, खरं तर गेल्या काही काळापासून अशा घटना घडतच आहेत, मात्र उपाययोजना काही केली जात नाहीये.
तेच आहे ना, आपण तेवढ्यापुरतं सगळेजण बोलतात आणि त्याच्यानंतर जी काही काळजी घ्यायला पाहिजे कंपन्यांसकट सगळ्यांनी, ती मात्र घेतली जात नाही. तर फायर ब्रिगेडच्या गाड्या तिथे पोहोचतात, पण आग कुठल्या प्रकारची आहे, फायर ब्रिगेड कशा प्रकारे विझवणार आहे, यंत्रणा सक्षम आहे की नाही, याबाबत कोणीच काही काळजी घेतली जात नाही आणि कोणीच काही त्याच्यावर भाष्यही करत नाही.
तुम्ही आता दरेकरजी याचा पाठपुरावा करणार का?
शंभर टक्के करणार, कारण ही काळजी घ्यावी. जर दोन तीन वर्षांनंतर असे स्फोट होत असतील आणि जीवितहानी होणार असेल आणि आजूबाजूच्या लोकांना जर धोका पोहोचणार असेल तर मला वाटतं की याबाबत नक्कीच ठोस पावलं उचलावी लागतील.
तुम्ही सरकारला याबद्दल प्रश्न विचारणार का?
विचारणार ना, पण प्रश्न विचारून त्याची उत्तरं मिळणार नाहीत असं मला वाटत नाही ते उत्तर देतील सरकार,
मग कशा पद्धतीने पाठपुरावा करणार?
कारण सरकारला काही प्रश्न आम्ही जर विचारला विरोधी पक्षांनी की ते लगेच म्हणतात की ह्याच्यात तुम्ही राजकारण आणताय, त्यांना दुसरं काहीच दिसत नाही, लोकांचे जीव महत्वाचे त्यांना वाटत नाही सरकारला.
हम्म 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 नक्कीच दरेकरजी, धन्यवाद तुम्ही आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.
धन्यवाद. Thank you, thank you sir.